काय झालं, एका गावामध्ये आंधळा भिक्षा मागण्यासाठी गेला. आंधळा भिक्षा मागत असताना बराच वर्ष त्या गावामध्ये त्यानं काढलं. भिक्षा मागत असताना जो कोणी भिक्षा देणारा आहे ती महिला एक वाक्य बोलायची, 2 महिने झालं गावामध्ये राहिलाय, तिसरा महिना सुरू झाला रे, केव्हा कुठपर्यंत भीक मागतोस रे, जरा हातपाय दिलेत परमात्म्याला, जरा काम करावं, उपजीविका करण्याचं साधन निवडावं, काम करायला काय झालं? तेव्हा त्या आंधळ्याने सांगितलं, आई साहेब काम केलं असतो पण डोळ्यानं दिसत नाही, परमात्म्यानं डोळे दिले नाहीयेत. त्याला कळत होतं डोळ्याचं किती महत्व आहे. आपल्याला सगळे इंद्रिय दिलेत परमात्म्यानं, फुकट दिले, फुकट, एकही रुपये परमात्म्याने घेतला नाही. आई साहेबांना वाक्य बोललं, तो आंधळा म्हणतो, आई साहेब डोळे दिले असते तर काम केलं असतं. दुसऱ्या दारामध्ये गेला, त्याही महिलेनं तेच वाक्य बोलावं, अरे काम करायला काही रोग आला का आपल्या भाषेत. तो म्हटलं, आई साहेब काम केलं असतं पण डोळे परमात्म्याने दिले नाही. आता याच्या लक्षामध्ये आलं, गावातील लोक कंटाळी भिक्षा देऊन देऊन, गाव बदललं पाहिजे. गाव बदलायचं कसं, बदललं पाहिजे म्हणून रस्त्याने चालू लागला. रस्ता थोडा चुकायचा, खड्ड्यामध्ये जेव्हा जायचा तेव्हा काही मुलं सांगायचे, दादा डाव्या हाताला जा तुम्हाला रस्ता चांगला सापडेल. हा म्हटला, डोळ्यानं दिसत नाही म्हणून तर खड्ड्यात जातो रे, कोणीतरी हाताला धरावं, रस्त्याला लावून द्यावं. पण कुठपर्यंत, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामामध्ये सगळे रममाण झालेले आहेत. अशा प्रसंगी थोडासा पुढे गेला आणि चौकामध्ये काही अशी जाणती बाबांसारखी मंडळी बसलेली होती. जाणत्या मंडळींचं बोलणं चाललेलं होतं, आपलं गाव खूप भाग्यवान, आपल्या गावाला मोठी तटबंदी आहे. पूर्वी गावाला मोठी तटबंदी राहायची आणि मोठं एक वेस राहायची, त्या दाराने आतमध्ये यायचं आणि बाहेर जायचं, एकच मार्ग राहायचा. ते पवित्र गाव अशा भाग्यानं आपल्याला मिळालं म्हणे, आपण कधीही कुठेही गेलो तरी कुलूप लावण्याची वेळ येत नाही, कधी शत्रू आक्रमण करत नाही, कधी चोरी होत नाही. असं बोलणं ऐकलं त्या आंधळ्यानं. त्याला डोळ्यांना दिसत नव्हतं पण कानानं ऐकू येत होतं बरं. हा म्हटलं, गाव तर सोडायचंय पण आता या गावाला मोठी तटबंदी, कसा आला होता गावात माहिती नाही, आपण कसं आलोच नाही या देहरूपी गावाला, देहाच्या गावा आलिया, या हा गाव देहरूपी प्राप्त झालाय, कसा आलो तर पावला हा देह काकटाळी न्याय. जसा आंधळ्याने टाळी वाजवल्यानंतर कावळा सापडला तसा असा सहज मिळाला हा नरदेह, तसा तो सहज गावामध्ये गेला. आता म्हटला या गावाला मोठी तटबंदी कशी सोडायचं, कसं सोडायचं हे गाव. आता एक युक्ती वापरली म्हणे, त्या तटबंदीला त्या भिंतीला हात लावून चालायचा प्रयत्न केला तर कुठंतरी भिंत संपणार आहे आणि त्या संपलेल्या भिंतीमधून आपल्याला बाहेर पडता येणार आहे. भिंतीला हात लावला, सकाळी सकाळी याने सुरुवात केली चालायची आणि भिंतीला हात लावून तो चालू लागला, दुपारपर्यंत 11:30 पर्यंत चालत राहिला. चालता चालता काय झालं, जो हात भिंतीला लावलेला आहे त्या हाताला झाली होती खरूज, खजूर नाही बरं, खरूज झाली होती. हात भिंतीला जो लावला त्याला खरूज झाली, हाताला थोडस खाजवायला आलं, हात भिंतीचा काढून घेतला, दुसऱ्या हाताला खाजवायला सुरुवात केली, चालतच राहिलाय, चालणं काही बंद केलं नाही बरं त्यानं, चालत राहिलाय. 12 वाजून गेल्यानंतर पुन्हा हात भिंतीला लावला, तो असा विचार करतोय, आता आपण चालायला सुरुवात मात्र केली, पण भिंत कधी संपणार आहे, जेव्हा संपेल तेव्हा आपल्याला बाहेर पडता येणार आहे. चालत राहिला, चालत राहिला, 5 वाजत आले, दिवस मावळतीला चाललेला आहे. अशा प्रसंगी तो विचार करतोय, आपल्याला भिंत संपलेला का अनुभव येत नाहीये? दृष्टांत सांगत असताना तुम्हाला कळालाय की भिंत संपलेली निघून गेली होती. कधी? जेव्हा हाताला खाजवायला आलं, चालणं सुरू होतं, त्या ठिकाणी त्यानं जर थांबवून घेतलं असतं तर थोड्या वेळानं खाजवणं बंद झाल्याच्या नंतर चालणं सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी भिंत संपलेला अनुभव आलेला असता. मी त्या आंधळ्याचं सांगत नाही, तुमचं आमचं पण तसंच आहे. आपण चालत राहिलो, चालत राहिलो, चालत आलेलो आहे, इथपर्यंत तर चालतच आलेलो आहे. कारण तुकोबाराय म्हणतात, शेवटची तारी एक मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे, फेरा पडणार आहे, पण वर्म कळालं पाहिजे बरोबर.